नमस्कार, Home food-Marathi या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण कुरकुरीत आणि छान जाळीदार असा डोसा बनवणार आहोत डाळ तांदूळाचा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी काही साहित्य घेतलेले आहे ते पाहूया. बघा, मी राशनचा तांदूळ घेतलेला आहे तीन वाटी. त्यानंतर एक वाटी मी उडदाची डाळ घेतलेली आहे, मोगर. त्यानंतर अर्धा चम्मच मी मेथीदाणा घेतलेला आहे आणि अर्धा वाटी जाड पोहे घातलेले आहे. पोहे आणि मेथीदाणा घातल्यानंतर आपला जो डोसा आहे ना छान कुरकुरीत आणि जाळीदार होतो. आता आपण एका गंजामध्ये सर्व साहित्य घालून घेऊया आणि स्वच्छ पाणी घालून धुवून घेऊया. बघा, पाणी घालून स्वच्छ आपण चोळून चोळून व्यवस्थित धुवून घेऊया. यामधली जर कचरा वगैरे असेल काही ते निघून जाईल. बघा, परत एक ते दोन पाण्याने स्वच्छ मी बेसिनमध्ये धुवून घेतले होते डाळ तांदूळ. बघा, डाळ तांदूळ आता स्वच्छ आपले धुवून झालेले आहेत. स्वच्छ पाणी घालूया आणि सात ते तास सात ते आठ तास भिजायला ठेवूया. बघा, सात ते आठ तास झालेले आहेत. डाळ तांदूळ आणि पोहे छान मस्त भिजलेले आहेत आपले. बघा, आता आपण मिक्सरच्या पे पॉटमध्ये घालूया आणि याची छान मस्त बारीक अशी पेस्ट तयार करून घेऊया. वाटाणे यामध्ये आपण थोडं थोडं पाणीसुद्धा घालून घेऊया, त्यामुळे आपल्या डोशासाठी पातळसं बॅटर तयार होणार आहे. बघा, बॅटर थोडंसं जाडसर वाटत आहे. यामध्ये आपण थोडं पाणी घालूया आणि स्मूथ अशी पेस्ट मस्त तयार करून घेऊया. बघा, एक ते दोन चम्मच मी पाणी घालून घेत आहे. बघा, अशा पद्धतीचा आपल्याला डोशासाठी बॅटर हवा आहे. बघा, अशा पद्धतीचं. आता हे बॅटर काढण्यासाठी आपण मोठं एक भांडं घेऊया, स्टीलचं भांडं आपण मोठंच घेऊया, त्यामुळे पीठ फुलल्यानंतर भरपूर असं वाढतं आपलं पीठ. त्यानंतर परत अशी दुसरी बॅच आपण तयार करून घेऊया. बघा, अशा पद्धतीने संपूर्ण मी मिश्रण तयार करून घेतलेलं आहे.
बघा संपूर्ण मिश्रण आपलं बनवून तयार झालेलं आहे. आता आपण चम्मचने असं व्यवस्थित हे मिक्स करून घेऊया आणि थोडंसं फेटून घेऊया, त्यामुळे मिश्रण थोडं हलकं फुलकं होतं. बघा व्यवस्थित आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. बघा अशा पद्धतीचा डोशासाठी आपल्याला मिश्रण हवं आहे. आता आपण सात ते आठ तास फर्मेंट करायला ठेवून देऊया. त्यानंतर आपण ओल्या खोबऱ्याची चटणी करायला घेतलेली आहे. साहित्य पाहूया. बघा ओले खोबरे घेतलेले आहे, पाच ते सात हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, पाच ते सात लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे, कोथिंबीर घेतलेला आहे आणि कढीपत्ता घेतलेला आहे. दोन चम्मच मी ताजे दही घेतलेले आहे. दही घातल्याने छान चटपटीत अशी आपली चटणी तयार होते आणि डाळवा घेतलेला आहे दोन चम्मच. त्यानंतर आपण तडक्याचे साहित्य पाहूया. बघा तडक्यासाठी मी तेल घेतलेले आहे, मोहरी घेतलेली आहे, एक चम्मच उडदाची डाळ घेतलेली आहे, थोडासा हिंग घेतलेला आहे, थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे आणि दोन ते तीन लाल मिरच्या घेतलेल्या आहेत सुक्या. आता आपण चटणी बनवायला घेऊया. बघा संपूर्ण साहित्य आपण आता हे मिक्सरच्या पॉटमध्ये घालून घेऊया आणि याची छान बारीक अशी पेस्ट तयार करून घेऊया. थोडंसं पाणीसुद्धा आपण घालून घेऊया, त्यामुळे छान अशी पातळ आपली चटणी तयार होणार आहे. दही घातल्याने छान चटणीला चटपटीत अशी चव येते आणि चवीनुसार त्यामध्ये मीठ घालून घेऊया. आता आपण ही चटणी छान बारीक वाटून घेऊया. बघा आपली चटणी छान अशी वाटून झालेली आहे मस्त. बघा अशा पद्धतीची चटणी आपल्याला हवी आहे. आता आपण एका पॉटमध्ये ही चटणी काढून घेऊया. आता आपण चटणीसाठी तडका तयार करून घेऊया. बघा तडक्यासाठी मी तेल घातलेलं आहे पॅनमध्ये. तेल छान तापल्यानंतर आपण मोहरी घालूया, उडदाची डाळ घालूया. डाळ आणि मोहरी छान फुलल्यानंतर त्यामध्ये थोडासा कढीपत्ता घालून घेऊया, हिंग घालूया आणि सर्वात शेवटी आपण त्यामध्ये लाल मिरच्या घालूया. बघा तडका व्यवस्थित झालेला आहे. आता आपला हा आपल्या आपण चटणीमध्ये घालून घेऊया. तडका घातल्याने चटणी चवीला खूप छान लागते. बघा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघा आपली मस्त चटपटीत अशी मस्त खोबऱ्याची चटणी तयार झालेली आहे. बघा आपली चटणी तयार झालेली आहे. आता आपण आलूची चटणी तयार करायला घेऊया. त्यासाठी साहित्य बघूया. तीन ते चार बघा मी आलू उकडून घेतलेले आहेत.
आणि त्याची साल काढून घेतलेली आहे. फोडणीसाठी तेल घेतलेलं आहे आणि जिरा आणि मोहरी घेतलेली आहे अर्धा चम्मच, हळद घेतलेली आहे अर्धा चम्मच, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, लाल तिखट घेतलेलं आहे एक चम्मच, दोन मोठे कांदे घेतलेले आहे कट करून मी, पाच ते सात हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहे फिक्या, क कढीपत्ता घेतलेला आहे, पाच ते सात लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहे आणि कोथिंबीर घेतलेला आहे. आता आपण आलूच्या चटणीला फोडणी करूया. बघा तेल घातलेलं आहे कढईमध्ये, जिरं मोहरी घातलेला आहे. त्यानंतर आपण जो कांदा घेतलेला आहे कट करून तो घालून घेऊया, हिरवी मिरची घालूया, कढीपत्ता घालूया आणि लसूणसुद्धा घालून घेऊया. आता हे एक ते दोन मिनटं छान आपण फ्राय करून घेऊया. बघा थोडंसं मीठ घालून घेऊया. मीठ घातल्याने कांदा लवकर मऊ होतो. बघा बघा कांदा व्यवस्थित आता आपण दोन ते तीन मिनटं परतून घेऊया. आता मसाल्यामध्ये आपण थोडासा कोथिंबीर घालूया. कोथिंबीर घातल्याने भाजीची चव छान येते. बघा एक ते दोन मिनटं कांदा परतून झालेला आहे. त्यानंतर आपण सुके मसाले घालून घेऊया. लाल तिखट घालूया, हळद घालूया आणि व्यवस्थित आपण फ्राय करून घेऊया. बघा एक दोन मिनटं मस्त मसाला आपला व्यवस्थित फ्राय झालेला आहे. कांदा भरपूर घातल्याने आलूची चटणी खूप छान होते. बघा कांदा पण व्यवस्थित आपला फ्राय झालेला आहे. त्यानंतर जे आपण आलू उकडून घेतलेले आहेत ते घालून घेऊया आपण आता. बघा आलू घालूया आणि तुम्ही हाताने सुद्धा कुचकरून घेऊ शकता. बघा मी मेसरच्या साहाय्याने अशा पद्धतीने कुचकरून घेत आहे आलू. बघा अशा पद्धतीने आपण संपूर्ण आलू कुचकरून घेऊया. बघा आपला आलू छान कुचकरून झालेला आहे. बघा आता आलू चटणी आपण एक ते दोन मिनटं मस्त फ्राय करून घेऊया. पण आलूचा पूर्णपणे कच्चेपणा निघून जातो. वरून थोडासा कोथिंबीर घालूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघा आपली आलू चटणी तयार झालेली आहे. आता आपण डोशाचे बॅटर पाहूया. बघा किती छान मस्त पीठ फुललेलं आहे. दुप्पट असं आपलं पीठ फुललेलं आहे छान. बघा आपल्याला जेवढं हवं आहे तेवढं बॅटर आपण काढून घेऊया. आता थोडं मिक्स करून घेऊया. बघा मस्त पीठ आपलं फर्मेंट झालेलं आहे. आता एका दुसऱ्या भांड्यामध्ये आपल्याला आवश्यक आहे तेवढं पीठ काढून घेऊया. बाकीचं फ्रीजमध्ये एक ते दोन दिवस आरामशीर तुम्ही ठेवू शकता. बघा आपलं पीठ तयार आहे. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया.
आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि आवश्यकतेनुसार आपण यामध्ये पाणी घालून घेऊया. बघा मिश्रण थोडं घट्ट वाटत आहे, त्यामध्ये आपण आता पाणी घालूया. बघा मी पाणी घातलेलं आहे. बघा बघा आपल्याला असं बॅटर हवं आहे डोशासाठी. आता मी गॅसवरती तवा गरम करायला ठेवलेला आहे नॉनस्टिकचा. थोडंसं हलकंसं आपण तेल लावून घेऊया. तेल थोडंसंच लावावं, भरपूर तेल लावल्याने डोसा व्यवस्थित होत नाही. बघा थोडासा तवा आपला गरम झाला की आपण डोशाचे बॅटर घालूया आणि गॅस स्लोच ठेवूया. बघा आता बॅटर जेवढं हवं आहे तेवढं घालून घेऊया, बरोबर पसरवत नेऊया. अशा पद्धतीने डोसा केल्यानंतर बघा व्यवस्थित आपला असा डोसा तयार होतो, कुठेही तुटत वगैरे नाही. बघा छान आपला डोसा तयार झालेला आहे. बघा आपला डोसा संपूर्ण तयार झाला. आता आता आपण डोसा पूर्णपणे कडक झाल्यानंतर याला पलटून घेऊया. बघा त्याला वरून थोडंसं आपण आता थोडंसं तेल लावून घेऊया. डोसाला तेल लावून छान मस्त कुरकुरीत होतो डोसा. बघा आणि गॅस थोडा फुल करून घेऊया. बघा आपला डोसा मस्त छान बघा किती व्यवस्थित निघालेला आहे. बघा असं मस्त तांबूस रंगावरती आपण शेकून घेतलेला आहे. बघा आपला डोसा तयार झालेला आहे. आता आपण हा डोसा काढून घेऊया आणि आता आपण डिशमध्ये घेऊया. मस्त खोबऱ्याची चटणी आणि आलूची चटणी आणि डोसा आपला तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा की तुम्हाला रेसिपी कशी वाटलेली आहे. लगेच भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.